नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण चवीला खूपच छान लागणारी, अगदी झटपट तयार होणारी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी बनवायला खूप साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उन्हाळा विशेष ही रेसिपी आज आपण बनवत आहोत. यासाठी इथे मी थंडगार असं ताजं दही घेतलेलं आहे. दही घेतल्यानंतर एकसारखं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे दह्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत आणि दिसताना हे दही अगदी क्रीमी दिसायला सुरुवात होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, दही एकसारखं छान फेटून झालेलं आहे. ही रेसिपी बनवत असताना ताज्या दह्याचा वापर करायचा, ताजं दही कमी आंबट असतं यासाठी. आता इथे मी एक मोठी वाटी शिजवलेला भात घेतलेला आहे. भात शिजवल्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. ही रेसिपी बनवत असताना अगदी मऊसूद असा भात शिजवून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा मिळून येतो आणि खाताना चवीला खूप छान लागतो. आता यामध्ये आपल्याला फेटून घेतलेलं ताजं कमी आंबट असलेलं दही आहे ते घालून घ्यायचं आहे. जेवढा आपण भात घेतलेला आहे तेवढंच आपल्याला दही या रेसिपीसाठी वापरायचं आहे. सुरुवातीला मी अगदी अर्धी ते पाऊण वाटी दही यामध्ये घालून घेतलेलं आहे. जसजसं दही भातामध्ये मिक्स होतं तसतसं आपण थोडंसं यामध्ये दह्याचं प्रमाण वाढवत जायचं. अजून थोडं दही घालून घ्यायचं. हा भात पूर्णपणे ओलसर होईल इथपर्यंत आपल्याला दही या रेसिपीमध्ये वापरायचं आहे. संपूर्णपणे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा, या भाताला पूर्णपणे ओलसरपणा आलेला आहे आणि अगदी भात हा मऊसूद दिसायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घातल्यामुळे या रेसिपीला टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, साल काढून तो किसणीने किसून यामध्ये घालून घ्यायचा. आल्याचं आणि दह्याचं कॉम्बिनेशन चवीला खूप छान लागतं. यामध्ये तुम्ही आलं चिरून वापरलं तरीही चालेल किंवा बारीक आकाराच्या किसणीने किसून वापरलं तरीही चालेल. आता हे एकसारखं आपण मिक्स करून घेऊयात. संपूर्णपणे एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी देण्याआधी आपण हे भाताचं पातेलं आहे ते थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊयात. आता फोडणीचं साहित्य पाहून घेऊयात. इथे मी लहान आकाराची मोहरी घेतलेली आहे, जिरे, हिंग आहे, थोडासा बटर आहे, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, साखर आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ लागेल आणि थोडी कढीपत्त्याची पाने लागतील. हे साहित्य वापरून आपण या भाताला फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रामध्ये तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही नुसतं तूप वापरलं तरीही चालेल. तेल चांगलं कडकडीत गरम करून झालेलं आहे. आता आपण घेतलेलं दोन चमचे बटर आहे ते भातावरती घालून घेऊयात किंवा तुम्ही हे बटर तेलामध्ये घालून घेतलं तरीही चालेल.
आता यामध्ये आपण बारीक आकाराची घेतलेली मोहरी आहे एक चमचा, ती घालून घेऊयात. एक छोटा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये चांगले खरपूस असे भाजले गेले पाहिजेत, म्हणजे ते खाताना चवीला खूप छान लागतात. एक छोटा चमचा हिंग घेतलाय तो घालून घ्यायचा. बारीक चिरलेली हिरवी को मिरची आहे ती घालून घ्यायची. चांगली मिरची तडतडून घ्यायची. थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि वरून हिरवी कढीपत्त्याची पाने आहेत ती घालून घ्यायची. फोडणी चांगली कडकडीत तेलामध्ये भाजून झाली की लगेच गरम आहे तोपर्यंतच दही घातलेल्या भातावरती घालून घ्यायची. सुगंध तर याचा खूप छान येतोय. गरमागरम फोडणी यावरती घातल्यानंतर यामध्ये घातलेलं बटर आहे ते पूर्णपणे मेल्ट व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालून घेऊयात. अर्धा चमचा साखर घालून घेऊयात. साखर घातल्यामुळे याला टेस्ट खूप छान येते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला ही फोडणी गरम आहे तोपर्यंतच या दही भातामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. भात शिजवत असताना यामध्ये मी मीठ वापरलेलं होतं, यासाठी इथे आपण अगदी थोड्या प्रमाणात फोडणी दिल्यानंतर मीठ घालून घेतलेलं आहे. आता एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. याचा सुगंध तर खूप छान येतोय. आता आपण मिक्स केलेला हा dahi bhat आहे तो खाण्यासाठी पटकन सर्व करून घेऊयात. दिसताना तर खूप सुरेख दिसतोय, चवीलाही तेवढाच छान लागणारा असा हा dahi bhat तयार झालेला आहे. आपण लगेच एका बाउलमध्ये किंवा प्लेटीमध्ये सर्व करून घेऊयात. वरून थोडी बारीक चिरलेली हिरवी हिरवी कोथिंबीर घालूयात आणि अगदी थोड्या प्रमाणात एक चमचावर बटर घालून घेऊयात. बटर या रेसिपीमध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे थोड्या प्रमाणात डाळिंबाचे दाणे असतील तर ते वरून घालून घ्या, म्हणजे चवीला अप्रतिम असं लागणारा dahi bhat म्हणजेच dahi butti उन्हाळा स्पेशल खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते, एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली ते कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.